संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्यावरून आता शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी देखील संजय राऊत यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की संजय राऊतांना आता कुठेही कान लावायची सवय झाली आहे. शिंदेचे 10 लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या धाडीमध्ये सापडले होते ती पाकिटमारी नाही का? तुम्ही विसरला आहात का? एवढ्या मोठ्या दरोडेखोराला पक्षामध्ये आजही स्थान आहे, हे दुर्दैवी आहे, असं देखील संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे.
मुळात ती शिवसेना नाही, तर हा वरून ताणून केलेला प्रकार आहे. ती शिवसेना असू शकते कशी?
संजय राऊतला आजकाल कुठेही कान लावायची सवय झालेली आहे, वाकून पाहायची सवय झालेली आहे, म्हणून त्यांच्या अशा बातम्यावर आम्ही विश्वास ठेवत नाही आणि अशा लोकही जनताही या अशा बातम्याला बोलत नाही.
ते पुढं असं म्हणाले की आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे, दुसऱ्यांचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार.
शिंदेचे 10 लाख रुपये घेतलेले जे ईडीच्या रेडमध्ये तुमच्याकडे सापडलेले, ती केलेली पाकिटमारी विसरले वाटतं, ते शिंदे साहेबाकडे आणून जमा करा आणि इतक्या मोठ्या दरोडेखोराला पक्षामध्ये आजही स्थान आहे, हे दुर्दैव त्या उठा गटाचं, उबाठा गटाचं आहे.
पुढे ते असं म्हणाले की शिंदे गटाच्या जागा हे मुंबईतले भांडवलदार ठरवतील की कोण कशा लढवायच्या. मुंबईतले भांडवलदार आणि गुजरातचे उद्योगपती ठरवणार की मुंबईत लोकसभा शिंदे गटाकडून कोणी लढवून द्यायची.
हे उदाहरण तुम्ही यांच्यासारख्यांच्या तोंडी शोभत नाही. एखादा चांगला काय नेता किंवा कार्यकर्ता आल्यानंतर यांच्या पोटात उठलेला हा पोटशूळ आहे, त्यांनी हे सांगावं. राजकुमार धूत सारख्या व्हिडिओकॉनच्या कंपनीच्या मालकाला 18 वर्षाची खासदारकी कशाच्या आधारावर दिली आणि त्याच्या अकाउंटमधून तुमच्या अकाउंटमध्ये लिगल जे पैसे आले ते आपण ऍक्सेप्ट करताना आपल्याला लाज नव्हती वाटली? लिगल पैसे पाठवलेले त्यांनी बँकेच्या मार्फत, तेव्हा त्यांना खासदारकी दिली होती. विकणाऱ्यांनी इतरांवर भाष्य करू नये.
पुढं काय आहे की एक मुद्दा आहे की अमित शहा असं म्हणाले की राम आमचा आहे असं म्हणाले होते. त्या वक्तव्यावर संजय राऊत म्हणतायत की राम यांनी पार्टीमध्ये प्रवेश केला का, रामाला फैजाबादमधून निवडणूक लढवायला सांगावं का, असा प्रश्न केला.
रामाबद्दल दिवसेंदिवस उबाठा गटाकडून जे बेताल वक्तव्य केलं जात आहे, हिंदुत्वाचा झेंडा घेऊन मिरवणारे हे लोक आज रामाची जी टिंगल टवाळकी करतायत, त्यामुळं यांना आता फक्त बाकीच्या मंदिरामध्ये किंवा मशिदीमध्ये जाऊन नमाज पडण्याची वेळ येणार आहे. म्हणून यांनी आता जनता यांना यांची जागा दाखवली. तुम्हाला अधिकार कोणी दिला रामाबद्दल बोलण्याचा? तुम्ही का याची बेताल वक्तव्य करताय? एवढा अपमान इतर धर्मियांनी सुद्धा केला नाही जे उबाठा गटाचे लोक करतायत आणि लोकांच्या मनात याबद्दल राग सुद्धा निर्माण झालेला आहे. म्हणून तुम्हाला तुमची निश्चित जागा दाखवेल. राम कुठून लढेल, पण रामाचे भक्त सर्वीकडे लढून तुमचा पराभव केल्याशिवाय राहणार नाही.